नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनल वरती आणि फेसबुक पेज वरती तुमचं स्वागत आहे. आज बघा आपल्या रानामध्ये का नाही भुईमुग काढायची तयारी चालू आहे. आता ह्या अशा वल्ल्या शेंगा का नाही वाळत घातलेल्या आहेत मस्त अशा एक एक करून आपल्याला ह्या अशा वाळत घालायच्या. तर आता ह्या पावसाळ्यातल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत बघा, त्या अशा वाळत घातल्या तर आणि त्यातल्याच आपण ह्या ना टप्पर अशा काढून ठेवलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मस्त अशा ओल्या शेंगा. तुम्ही का नाही असं गावाला फिरायला गेला की रोडने बघता गाड्यावरती का नाही कशा Ukadlelya Shenga असतात, भाजलेल्या शेंगा असतात, ते आपण घेऊन ना खातो. कधी म्हणजे कुणी दहा रुपयाचं पाच रुपये अशा अशा पद्धतीने आपण शेंगा घेऊन खातो. तर ह्या आपल्या का नाही बिना औषधाच्या आणि घरच्या रानातल्या ह्या शेंगा आहेत. आता ह्या स्वच्छ पाण्याने धुवायच्या आणि चुलीवरती आपल्याला ह्या उकडत घालायच्या. तर चला आपण ह्या ऐका ना आता ह्या वल्या शेंगा आहेत ना, आता ह्याला माती चिकटलेली आता ही रानात म्हणजे नाही पावसाळ्याचा दिवस येत आणि ही अशी माती येते ना का नाही आणि मग काळ्या पडते शेंगा उकडते ना, म्हणून आपण एका ना आता ह्या पाण्यात स्वच्छ अशा चांगल्या धुवून घ्यायच्या आणि चुलीवरती उकडत घालायच्या. तर चला आपण आता ह्या ना शेंगा धुवून घेऊया. ह्या बघा असं आपल्याला का नाही पाण्याने असं स्वच्छ का नाही धुवून घ्यायच्या त्या शेंगा. सगळ्या शेंगाची आपल्याला माती काढायची चोळून चोळून, शेंगांना माती राहत नाही. ह्या पद्धतीने ना सगळ्या शेंगा आपल्याला ना धुवून अशा पांढऱ्या तकट निघल्या पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला शेंगा धुवायच्या. तर आता हे आपल्या एका पाण्याने धुवून झाल्यात बघा. आता आपल्याला परत दुसरं पाणी ह्या शेंगामध्ये वतायचं. असं दोन पाण्याने आपल्याला सगळी शेंगाची बघा एका पाण्यातच कशा अशा पांढऱ्या शुभ्र शेंगा निघालेल्या आहेत. आता हे पाणी आपल्याला वतून द्यायचंय आणि दुसऱ्या पाण्यात परत शेंगा धुवून घ्यायच्या. आता हा टप्पच धुवून आपल्याला ह्या टपात मध्येच काढायच्यात आता परत शेंगा. आता हे आपण परत दुसऱ्या पाण्याने धुवून घेतोय.
आता जळण घेऊन आलेली आपल्याला मस्त अशी चूल मांडायची. आता रानातच असल्यामुळे आपण रानातच शेंगा उकडणार आहे. शेंगा आता आपल्या चांगले स्वच्छ पाण्याने धुवून बघा पांढरे शुभ्र दिसते. तर आता आपल्याला ना पातेल्याला बुड घ्यायचे. बुड नाही घेतलं की मग भांडी खराब होते, तर चुलीच्या जाळाने का नाही काळी पडते, मग ते आपली लगेच निघते. तर बुड घेतलं मी. शेंगा धुवून झालेल्या आहेत. चुली चूल आपली झाली तयार. पातेल्याला बुड घेतले. आता आपण चूल पेटवून घेऊया सगळा घालून आणि मग शेंगा उकळत ठेवायच्या. चूल पेटवून आपली झालेली. आता आपण हे शेंगा वतायच्या. आणि आपल्याला शेंगा उकडताना का नाही आपल्याला मोठं मीठ लागतं, म्हणजे खडा मीठ पाहिजे आपल्याला. बारीक मीठ कधी शेंगा उकडताना वापरायचं नाही. एक अर्धा हंडा पाणी वतलेलं आहे मी. आणि आपल्याला हे खडा मीठ टाकायचे. मीठ वाई जरा जास्तच वापरायचं, कारण आपल्याला ना त्या शेंगाचं टरफल शिजण्यापुरतं का नाही पूर्ण मीठ मुरावं लागतं. एक अर्धा किलोचा सुमार मी मीठ टाकलेलं आहे. पाण्यावरती आता आपण झाकण ठेवायचं आणि पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि शेंगा टाकायच्या त्याच्यात.
मस्त असं बघा पाणी आपलं उकळलेलं आहे, सगळं मीठ ह्यातलं इरगळून गेलेलं आहे बघा. आता आपल्याला ह्यातनं शेंगा टाकायच्या, त्याच परातीत टाकते शेंगा, एकदम टप उचला यायचं नाही. मस्त असं पातेलं भरलेलं आहे. आता आपल्याला का नाही ह्या शेंगा चांगल्या अशा उकडायच्या. तर आता आपल्याला ह्या शेंगाचं टरफल आहे ना जाड असल्यामुळं का नाही जरा उशीर लागतो. एक वीस ते पंचवीस मिनिटं तरी आपल्याला ह्या शेंगा उकडायला पाहिजे. तर झाकून ठेवलेल्या आहेत बघा, आता मस्त अशा उकडायच्यात आपल्याला शेंगा. जाळ सुद्धा चांगला लागलेला आहे. चला आता मंडळी वीस ते पंचवीस मिनिटं झालेली तर आपल्या शेंगा उकडल्यात का बघूयात आपण. बघा मस्त अशा आपल्या शेंगा उकडलेल्या आहेत, एकदम मस्त अशा बघू शकता तुम्ही. बघा फोडून सुद्धा दाखवते, लगेच फुटल्या जातात. कच्च्या शेंगा असतात ना, ह्याचा असा कलर बदललेला जातो एकदम छान. हा का मनाने शेंग फुटलेली, छान अशा शेंगा उकडलेल्या आहेत आपल्या. तर आता आपण आहे ना ह्या टोपल्यामध्ये काढून घ्यायचे. तर मस्त अशा आपल्या शेंगा उकडलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही किती छान असा कलर सुद्धा बदललेला आहे. आणि शेंग ना हा बघा लगेच फुटती, तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते. मऊ अशा शेंगा शिजलेल्या आहेत आपल्या. मीठ ही सगळं व्यवस्थित आहे आपल्या शेंगाला. तर चला मंडळी, आम्ही एका नाही रानामध्ये काढलेल्या शेंगाच्या भुईमुगाच्या शेंगाचा हा व्हिडिओ रेसिपी बनवलेली आहे. तर आजची रेसिपी आमची तुम्हाला कशी काय वाटली का नाही? मस्त अशा आपल्या ह्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता ह्या शेंगा का नाही उन्हामध्ये वाळवल्या का नाही की हे ना एक वर्षभर म्हटलं तरी आपण पॅक बंद डब्यामध्ये ठेवल्या का नाही तर वाळवून सुद्धा ह्याची चव बदलली जात नाही. तर आपण नाही का नाही ह्या शेंगा आता का नाही वाळवायच्या, वल्ल्या खाल्ल्या ना शिजवून तरी बी चालतात आणि वाळवून बारा महिने सुद्धा डब्यामध्ये राहतात. तर चला ह्या शेंगा आपण रानामध्ये उकडलेल्या आहेत. आजचा हे व्हिडिओ कसा काय वाटला का नाही किंवा उकडलेल्या शेंगा आमच्या कशा वाटल्या का नाही, हे आमच्या शेंगाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या ह्या उकडलेल्या शेंगा कशा काय वाटतात का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.